झालं का एकंदरीत आपण पाहिलं असेल हे अधिवेशनामध्ये अनेक विषय चर्चेला येत आहेत आपला जो विषय आहे विदर्भचा तसंच सगळेच विषय मला वाटतं गांभीर्याने घेतले पाहिजेत आज आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते मला वाटतं महाराष्ट्रातच नाही आहेत इतर राज्यांमध्ये काहीतरी गेलेत एका शपथविधीला हजी राहण्याचे आदेश आलेले आहेत म्हणून तिथे गेलेले आहेत मूळ गोष्ट हीच आहे काल देखील आम्ही पाहत होतो जेव्हा मराठा आरक्षण ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती संध्याकाळी तीन चार तास मातच रात्रीपर्यंत चालली जे महत्त्वाचे काही वक्ते होते त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणीही हजीर नव्हतं आमच्या हाऊसमध्ये ही अशी सगळी थट्टा चाललेली आहे काल, काल एक महत्वाचा विषय मी घेण्याचा प्रयत्न केला हाऊसमध्ये दे। देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला उत्तर दिलं त्याच्यावर एक आपण पाहत आहे की देशभरात आणि जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यावर खूप चर्चा होत आहे डीप फिक्स असतील आवाज मग मिळवण्याचा प्रश्न असेल ह्या खूप गोष्टी होत आहेत आणि ह्याच्यात युरोपियन युनियनने आत्ताच मागच्या आठवड्यात एक कायदा बनवलेला आहे माझा हाच प्रश्न होता की साधारणपणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील आपण असा कायदा बनवण्याचा विचारत आहोत का ह्याच्यावर देवेंद्रजींनी हे उत्तर दिलेलं आहे की केंद्र सरकार ह्याच्यावर कायदा बनवण्याचा विचार करत आहे तिथून जर उशीर झाला तर महाराष्ट्रात नक्की होईल एक तरुण आमदार म्हणून आणि आमदार महाराष्ट्राचं म्हणून माझी हीच इच्छा राहील की याच्यावर लवकरात लवकर आपण पावलं उचलावी कारण हे पाहते आपण की जग बदलत चाललेलं आहे आणि ए आय आपला एक मोठा घटक घटक होत चाललेला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरायचं कसं जनितासाठी वापरायचं कसं हे वापरणं गेलंच पाहिजे कारण हेल्थकेअर असेल एज्युकेशन असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या दोन्ही क्षेत्रात ह्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो पण हे होत असताना कुठेही क्राईम वाढू नये ह्याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे पावसामुळे नुकसान झालेल्या काय काय गे गे, संपेल का का। मला प्रश्न सोपा आहे धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा विकास होऊ नये एका व्यक्तीचा विकास होऊ नये निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावेत पण ते कसे असावेत काय असावेत त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे महत्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा होईल हे बघून आम्ही बीडीचा जो विकास केला पुनर्विकास करायला सुरू केला ते सरकारच्या माध्यमातून केलं तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू मेगा सवलती जर देणार असू तर मुंबईमध्ये आरे कॉलनीमध्ये लँड जिया खरंच आहे आपल्याकडून बरोबर आहे ना त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट तर वाटणारच खासदारकीची जबाबदारी अनेक भाजप आमदारांवर दिली जाते आपण कुणाविरोधात शड्डू ठोकणार आहात का लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात आपण लोकसभा निवडणूक लढवणार आहोत मला वाटतं अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे या बातम्या ऐकत आहे काही चर्चा ऐकत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल मी घटनाबाहे मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वळीतून लढावं ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे पण हीच महत्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाही आहेत काल पर्वाकडे पण पाहिलं असेल हायकोर्टाने ताशारी ओढलेल्या आहेत इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे एक वर्ष झालं तिथून लोकसभा येत आणि दिल्लीत आवाजच नाही आहे याला लोकशाही म्हणतो का आपण महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत कारण ह्यांच्यात हिंमतच नाहीये आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे संपवलेली आहे ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्या समोर गंभीर बाब आणू इच्छितो काही काही गोष्टी एवढ्या वेड्याबाकडे होत चाललेल्या आहेत कालच पेपरमध्ये आलं की मला वाटतं बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवायचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत गडचिरोलीत ही झाडं लागलीच पाहिजेत पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडचं तिकडं तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही उरण लाईन असेल डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल हे तसंच्या तसं पडलेलं आहे आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य राजस्थानमध्ये आदेश आले म्हणून तिथे गेलेत आपण पाहिलं असेल एम टी एच एलचं उद्घाटन पेंडिंग आहे मुख्यमंत्री कुठे आहेत राजस्थानमध्ये आजच मला वाटतं पेपरमध्ये आलं काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये अडीच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत शेतीचा प्रश्न हा मोठा आहे कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचारलं जातात शपथविधी दिलं जातात दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरीमाला काही त्यांना कुठेच वेळ मिळत नाही